नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाली 2110 क्विंटल, कमाल दर 1700 रुपये, किमान दर 500 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 565 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली 760 क्विंटल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 8626 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. हेडचाकण अवकाली 400 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.